दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस स्थळ चापानेर ते हसनखेडा रस्त्यावर घडलेली थरारक घटना. जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील सोळा वर्ष तरुणी शाळेतून घरी जात असताना पाठीमागून आलेला छोट्या हत्ती गाडीतून एका सराईत गुन्हेगाराने मुलीला बेशुद्ध करून गाडीत टाकले असता शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यांनी ही घटना पाहिली व मनेगाव फाट्याच्या दिशेने निघालेले भरधाव वेगात असलेल्या गाडीची फोनवरून माहिती दिली असता मानेगाव फाट्यावर रस्ता अडवला. सदर पिकअप गाडीने गाड्या उडवून चापनेर छाया दिशेने निघाला. आवराळा फाट्यावर गाडी अडवण्याचा प्रयत्न केला असता इथेही गाड्या उडवून दिल्या. नंतर हसनखेडा इथेही असाच प्रकार झाला, परंतु तिथे ट्रॅक्टरने गाडी अडवली व मुलीची सुखरूप सुटका केली. मुलगी बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. मध्ये एका स्कॉर्पिओ गाडीने पिकअप अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही उडवण्याचा प्रयत्न केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी आरोपीला ताबडतोब अटक केली व शाळकरी मुलीची सुटका करून तिला पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. आरोपीस नागरिकांनी जबरदस्त चोप दिल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.